नमस्कार सर्वांना. दाजींचं बघा बीम बांधायचं चाललंय. काल बीमच बांधत होतं, पण माझ्याकडं चुकून झालं की कॉलम बांधतात म्हणून. आता बघा ती दोन बीम बांधले, ते एक अडकवलं एक राखलाय. आता इकडं बघा काल बीम बांधलेलं होतं का नाही, ते बीम सगळं टाकलेलं आहे, त्या तिथे एक टाकलाय. आणि यूट्यूब फॅमिली एक सांगण्याचं उदाहरण म्हणजे सांगण्याचं कारण असं आहे, ह्या डोंगरावर बघा एक भैरवगड म्हणून मंदिर आहे देवाचं, असं छोटंसं आहे, केशरी कलरचं बघा, नुसतं थोडंसं शिकार दिसते ती, खूप सुंदर आहे तिथं. म्हण दीड इंची दोन इंची मोटर चालते की नाही बोरची, तसं महादेवाच्या पिंडीतनं पाणी येतं आहे. आणि तिकडं त्या पिला पिलाळी का काय असं गावाचं नाव आहे बघा इकडं, असं डोंगरात गाव आहे ते. हो काही पवन चक्क्या डोंगरावर आहे त्या त्या पिलानीच्या तिकडंच. असा हिरवळ डोंगर किती खूप छान आहे. पाऊस सारखा असतो हो ह्या गावाला. ह्या गावकरी लोकांची लय आपदा होती पावसाळ्यात, का तर रानातली कामं झाली का नाही, पण डोंगराच्या कडेला गाव असल्यामुळं लईच पावसामुळं आपदा होती. या दाजीचं चाललंय असं भीम बांधायचं झालं, आता उद्या सगळा ठोकून कुठं कुठं राहिलेलं ती सगळं ठोकून होईल, त्यामुळं काय लईच अवघड आहे. एका दिवसात पाऊस नसल्यावर काम करता येतंय हो, पाऊस असल्यावर लय अवघड पडतंय. तुम्ही म्हणचाल आता तुम्ही कुठं गडप आहे, तोंड नुसतं चालतंय. हो का मी आहे इथं, आहे का मी. <laughs> सर्वांना बाय बाय. आणि चला म्हणलं आपलं एक व्हिडिओ टाकावा आज. बघा हे कसं वाटतंय डोंगर बाग, खूप छान आहे अहो, पवन चक्की आहे, मस्तच आहे. पण त्या देवळाचं वैशिष्ट्य भैरवगडाचं मला खूप भारी वाटलं, का तर एवढ्या पिंडीतनं पाणी येणं, एवढ्या डोंगरात आहे गाव, तरी पण त्या लोकांना व इथं खालती मांडव्या शेजारी घरं दिली ती राहायला, पण ती लोकं येत नाही ती ना, त्यांच्या जमिनी बिमिनी तिथंच आहे त्या डोंगरावरच. आता त्या गावची माणसं मुंबईला पुण्याला असणारे येते का नाही, त्यांना माहीत असेल ती मी जी सांगते ती खरं आहे ती, आपण काय असेल ती खरंच सांगितलेलं आहे आत्तापर्यंत. ही बघा अशी डोंगराच्याकडं आणि घर आहे ती, एवढ्या झाडीत घर आहे ती की बस बोलायचं काम नाही. आपल्याला मैदान लय असलं का मग आपण लय हे करतो, उड्या मारतो. आणि थोड्या थोड्या जागेत सुद्धा माणसं ही कोकणाच्या डोंगराच्या कडेची राहते ती आनंदित सगळ्या बाजूने. हे बघा असं आहे सगळं मस्तपैकी हिरवळच हिरवळ आहे. चला म्हणलं आता दाजींपाशी आली होती तर स्लॅबवर चढली होती, शिडीवरनं चढायचं म्हणजे लईच अवघड आहे. आणि जिना दाखवती यूट्यूब फॅमिली तुम्हाला, आता ही बांधलेला जिना आहे बघा, ही हो का, ही असा जिना आहे.
छोटं काम आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मला अंदाज नव्हता एवढा. आठशे सातशे स्क्वेअर फूट म्हणलं होतं, पण लई नाही, पाचशे साडेपाचशे स्क्वेअर फूट आहेच. आम्ही दोघांनी कॉलम ती उभा केल्या. तर हे भिंतीचं बांधकाम फक्त दुसऱ्या गवंड्याने केलं नाही, तर कॉलम बीम भरण्यापासून आम्ही सगळं आमच्या आम्ही दोघांनी केलेलं आहे. पिलटा हातरण्यापासून ही सोळा किलोची प्लेट आहे, मी स्वतः एकटीनं उचलून दिलेली आहे खालनं. चला म्हणलं कामगारांना हजेरी देऊन येणं झाले ते हो कामगार, त्यामुळं लई त्यांच्या मागं लागत बसायचं नाही. बायका बी करू शकते ते, ही गड्यांना कुठं आणि माहीत आहे. त्यामुळं म्हणलं चला करायचं, दाजींना आपल्या साथ द्यायचे, बाकी नाही कुणाला काय कुणासाठी बोलायचं, पण आपल्या दाजींसाठी करायचं. एकटा राबत बसतोय आपलं, त्यांच्या संगत करायचं काम. चला यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं गोष्ट मला एक सांगायची होती, सर्वांच्या मग व्हिडिओला लाईक करत जावा. सर्वांच्या व्हिडिओला लाईक कमी येते ते, त्यामुळं नाराज असते ती काय काय. आपलं करायचं सर्वांच्या व्हिडिओला लाईक, काय नाही होत. चला बाय बाय सर्वांना.